खानदेश कन्या महिला मंडळातर्फे पोलीस बांधवांना राख्या बांधत रक्षाबंधनाचा सण आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता शनीपेठ पोलीस स्थानक येथे साजरा करण्यात आला. खानदेश कन्या महिला मंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम राबविले जात असतात. खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी यांच्या माध्यमातून 24 तास नागरिकांना सुरक्षा पुरवणाऱ्या पोलीस बांधव हे कर्तव्यावर असताना त्यांना रक्षाबंधनानिमित्त सुट्टीवर जाता येत नसून याच निमित्ताने कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांना खानदेश कन्या महिला मंडळाच्या महिला भगिनींनी राख्या बांधत महिला संरक्षणाची जबाबदारी पार पाडावी असे वचन भावाकडून मागितले असून पोलीस बांधवांना राख्या बांधलेल्या आहेत. या संदर्भात खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी व पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवाडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता खानदेश कन्या महिला मंडळातर्फे शनीपेठ पोलीस स्थानक येथे रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. या प्रसंगी खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाताई बारी, कविता इंगळे, कल्पना सोनवणे, प्रतिमा पाटील, सुनीता पाटील, लताबाई पाटील, कल्पना गुप्ता, विजया पाटील तसेच देवेंद्रनगर, रायसोनी नगर, गाडगेबाबा चौक येथील महिला भगिनींची देखील यावेळी उपस्थिती होती. खानदेश कन्या महिला मंडळाच्या संपूर्ण महिला पदाधिकाऱ्यांनी रक्षाबंधनाचा सण हा मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे.
मी एकच सांगेल, पोलीस बांधवांना जे राखी बांधायला आले, कुठलाही सण असो, त्यांना घरी सण करता येत नाही, त्यांना वेळच भेटत नाही. आणि आपल्या सर्व लोकांसाठी सर म्हणजे सगळ्यांना सहकार्य करायसाठी कुठे काही कुठे काही होतं, पण त्यांना त्यांची ड्युटीच बजावावी लागते. म्हणून आम्ही सर्व महिलांनी, खानदेश कन्या महिला मंडळाने दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही राखीचा कार्यक्रम की आमच्या पोलीस भावांना आम्ही राखी बांधली पाहिजे आणि आमच्या भावांना त्या सणाचा आनंद मिळाला पाहिजे. एक बहिणी सगळ्या मानतात आणि सगळ्या बहिणी राखीसाठी आल्या आहेत, तर याचा आम्हाला खूप आज आनंद आहे. पोलीस म्हणून सगळं सगळं एकाकडे सोडून आज त्यांनाही संसार आहे ती, पण सगळं घरं दारं सोडून आज ते एवढे ड्युट्या बजावत आहेत आणि सगळ्यांच्यासाठी ते एवढे चांगले कामं करतात आहे. आणि बोलायचं म्हणजे जळगाव जिल्ह्यात आणि जळगाव शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनमधून सर्व PI, police constable, ladies police यांचं एवढं मला अभिमान आहे त्यांच्याविषयी की त्यांच्या माध्यमातून मी आज 1700 संसार जुडवलेले आहे. म्हणून मला आहे ना खूप दरवर्षी मी कुठल्याही सणाला असो पण राखीचा सण मी कधीच सोडत नाही आणि माझ्या भावांना मी राखी बांधायला येतेच.
गावी जाऊ शकत नाही, घरी जाऊ शकत नाही. आज रक्षाबंधनाचा सण आहे. सणानिमित्त या भगिनींनी तुम्हाला राखी बांधलेली आहे. काय वचन तुम्ही या भगिनींना?
बरोबर आहे. आज रक्षाबंधनाचा पवित्र सण आहे. सर्वप्रथम मी सर्व माझ्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर मी सुट्टी मागितली होती, परंतु सुट्टी मिळाली नाही. परंतु या सर्व भगिनी माझ्यासाठी आल्या, मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आल्या. पोलीस स्टेशनला कर्तव्य बजावत असताना येणाऱ्या प्रत्येक भगिनीची अडचण प्रायोरिटीने मी ऐकून घेतो. तिच्या म्हणजे इथे महिला अत्याचारासंदर्भात फारसं आपल्याकडं नाही आहे हद्दीमध्ये, परंतु जी काही तक्रार येते ती तक्रार व्यवस्थित ऐकून त्यावर आम्ही व्यवस्थित तोडगा करतो, कायदेशीर कारवाई करून घेतो. रक्षाबंधनाच्या निमित्त मी एवढंच सांगेल की भगिनींचं रक्षण करण्यासाठी आम्ही सदैव आणि 24 तास कटिबद्ध आहोत, तत्पर आहोत. Thank you.